प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या बारा जानेवारीच्या भागामध्ये हर्ष आणि सावनी पार्टीमध्ये येतात आणि त्यांचं स्वागत होतं. त्यावेळेला सागर आपल्या मित्रांसोबत बसलेला असतो आणि तो या दोघांकडे एकटक पाहतो आणि सागरच्या चेहऱ्यावरचा रंगच बदलतो. त्याला खूप राग येतो, कारण याच ठिकाणी एका पार्टीमध्ये सावनी आणि हर्षवर्धन यांना आता नको त्या अवस्थेमध्ये अर्जुनने पकडलेलं असतं. तोपर्यंत तिकडे आता निखिल येतो आणि तो सावनीचं स्वागत करतो आणि म्हणतो, सावनी हे काय झालंय, दिवसेंदिवस तुझं काहीतरी वेगळंच होत चाललंय. सावनी म्हणते, काय झालं निखिल, म्हणजे म्हणजे मी बरोबर दिसत नाहीये का, बोल ना, असं म्हणत ती स्वतःकडे पाहते. त्यावेळेला निखिल म्हणतो, काय सुंदर दिसतेस तू, म्हणजे एखाद्या व्यक्तीचं वय वाढलंय हे आपण कधीच म्हणू शकत नाही, इतकी सुंदर दिसतेस, म्हणजे या पार्टीमध्ये सगळ्यात सुंदर कोणी असेल तर ती फक्त तू, असं म्हणत निखिल आता सावनीसोबत फ्लर्टिंग करत असतो. हर्षवर्धन हे सगळं पाहत असतो. त्यावेळेला सावनी म्हणते, कसा आहेस ना निखिल, म्हणजे तुला मुलींसोबत फ्लर्टिंग करायला अगदी चांगलं जमतं. तितक्यात आता निखिलची बायको येते गायत्री आणि हर्षला महत्त्वाचा कॉल येतो आणि तो निघून जातो. त्यावरती आता मात्र गायत्री म्हणते, थांबा मी सागरला बोलवते, सागर सागर ये इकडे, असं म्हणत सागरला बोलवण्यासाठी आता गायत्री जाते, त्याचा हात पकडते आणि त्याला घेऊन येते, जेणेकरून चौघांचा एक छानपैकी सेल्फी काढता येईल. आणि ती आता त्याला आणून सावनीच्या बाजूला उभं करते, पण तिकडून लगेचच रागारागामध्ये सागर निघून जातो. मग निखिल त्याला समजवायला जातो आणि म्हणतो, मला माहिती आहे तुझ्या मनाची अवस्था काय आहे, तुमच्या दोघांचा डिवोर्स झालाय मला माहिती आहे, असं म्हणत तो आता सागरला समजवत असतो. तोपर्यंत मुक्ता विचार करते, कसला माणूस आहे हा, मला इकडे घेऊन आलाय आणि मला चार चौघामध्ये ओळख न करून देता एकटाच इथे बसवून ठेवलंय. हर्षवर्धन मुक्ताला पाहतो आणि आता इकडे सावनी येऊन हर्षच्या बाजूला बसते. मग हर्षवर्धन तिला गुलाबाचं फूल देतो आणि म्हणतो, बघितलंस बिचारी मुक्ता, म्हणजे नवरा हिला पार्टीला तर घेऊन आलाय पण एकटी तिकडे उभी आहे, त्यापेक्षा आपण बरे ना. यावरती सावनी म्हणते, कमॉन हर्ष, सारखं आपलं मुक्ता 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 हे सोडून दे, मुक्ताच्या नावाचा जप करू नकोस. यावरती हर्षवर्धन म्हणतो, हे बघ माझ्याकडे एक चांगला प्लॅन आहे, तू आत्ताच्या आत्ता मुक्ताकडे जा आणि मी ज्याप्रमाणे सांगतोय ना त्याप्रमाणे कर. सावनी म्हणते, हर्ष आपण न कोर्टामध्ये तोंडावरती आपटलोय, आता मला तिथे जाऊन तिच्याशी बोलण्यात इंटरेस्ट नाही आणि तसंही मी बोलायला गेले म्हणून ती काय मला मिठी मारून बोलणार आहे का. हर्ष म्हणतो, सावनी मी तुला तेच सांगतोय, माझा प्लॅन काय आहे ते. हे बघ, सावज आपल्या ठिकाणी आलेला आहे, मग आपल्याला ताबडतोब त्याच्यावरती अटॅक करायला पाहिजे, असं म्हणत तो सावनीला आपला प्लॅन समजावून सांगतो. सावनीला पण त्याचा प्लॅन आवडतो आणि सावनी आता वर्कआउट करण्यासाठी इकडे मुक्ताकडे येत असते आणि मुक्ताला म्हणते, हाय मुक्ता, अगं तू इकडे? सॉरी सॉरी म्हणजे मी विसरलेच, निखिल ज्याप्रमाणे माझा मित्र आहे ना त्याप्रमाणे तो सागरचा पण मित्र आहे, त्याने सागरला बोलवलं असेल. पण अगं तू एकटीच? हां बरोबर आहे, सागरला त्याचे मित्र दिसले ना की दारूशिवाय दुसरं काही दिसत नाही, मी त्याला ओळखते ना.
पण हे बघ, तू ऑकवर्ड फील करू नकोस, मी आहे की नाही, तू ये माझ्यासोबत, असं म्हणत तिला आता मुक्तासोबत जवळीक करायची असते. आणि ती म्हणते, मुक्ता म्हणजे तू माझ्यावरती रागवली असशील ना, माझ्यावरती रागवली असशील लग्नामध्ये मी जो तमाशा केला तो. अगं पण तुला एक गोष्ट सांगू का, लग्नामध्ये मी जो तमाशा केला तो तुझ्यामुळे नव्हताच, म्हणजे माझा राग तुझ्यावरती बिलकुल नव्हता. खरं तर तुझी याच्यामध्ये काहीच चूक नाहीये मुक्ता, पण सागरसारख्या माणसाला तुझ्यासारखी इतकी चांगली मुलगी पटावी मला याचं खूप वाईट वाटलं. म्हणजे या सगळ्यामध्ये तू भरडली जात आहेस, तुला तुझं स्पेस नसेल मिळत, मला माहिती ना सागर काय चीज आहे ते, असं म्हणत मुद्दाम आता सावनी इकडे मुक्ताला आपल्याबद्दल सगळे गोष्ट सांगत असते चुकीची, जेणेकरून सागर आणि मुक्ता यांचं नातं ठीकच होऊ नये. हे सगळं चालू असताना इकडे आता सावनीच्या मैत्रिणी सावनीला आवाज देतात आणि सावनी म्हणते, चल ना मुक्ता तू पण माझ्यासोबत. मुक्ता म्हणते, नको, तिकडे माझी काय गरज, तुम्ही जा बरं तुमच्या मैत्रिणींसोबत बोलायला. पण सावनी काही ऐकत नाही. मुक्ताचा हात घेऊन हातात ती आपल्या मैत्रिणींकडे येते. मैत्रिणींकडे आल्यावरती सावनी एकेकीला मिठी मारते आणि त्या म्हणतात, खरंच सावनी म्हणजे तू आधी दिसायचीस ना त्यापेक्षा दिवसेंदिवस सुंदर दिसत चाललेली आहेस, किती तो ग्रेसपणा, किती तो सुंदरता, कसं काय मॅनेज करतेस, असं म्हणत त्या आता इकडे सावनीसोबत बोलत असतात. हे सगळं मुक्ता पाहते. तोपर्यंत इकडे आता निखिल आणि ज्या वेळेला सागर बोलत असतात तिकडे आता हर्ष येतो. हर्ष म्हणतो, Nikhil if you don't mind आम्हाला दोघांना प्रायव्हसी मिळेल का, असं म्हणत तो निखिलला मुद्दाम तिकडून पाठवतो. त्यावरती सागर म्हणतो, मला तुझ्याशी काही बोलायचं नाहीये. त्यावरती हर्ष म्हणतो, हे बघ पण मला तुझ्याशी बोलायचं आहे, कारण माझी सगळ्यात मौल्यवान वस्तू तू माझ्यापासून हिरावून घेतलेला आहेस, तू माझ्या सईला माझ्यापासून हिरावून, माझी सई माझी सई असं चालू असल्यामुळे सागर भडकतो आणि म्हणतो, काय सारखं चालू आहे माझी सई माझी सई, सई तर माझी आहे. हर्षवर्धन म्हणतो, हे बघ तू न आत्तापर्यंत माझ्याकडून बिझनेस काढून घेतलास, माझा अवॉर्ड हिसकावून घेतलास, पण त्याचं मला कधीच काही वाईट वाटलं नाही, पण माझी सई माझ्यापासून हिरावून तू माझ्यापासून खूप प्रेशियस गोष्ट हिरावून घेतलीस आणि यामध्ये मी माझ्या सईला परत मिळवेन. सागर पुन्हा चिडतो आणि म्हणतो, तू शांत बस, सई माझी मुलगी आहे, तू काय सारखं माझी सई माझी सई लावलेस. आणि असं म्हणत हर्षवर्धन दारूमध्ये आपण बुडलेलो आहोत, दारू पिण्याची ॲक्टिंग करतो आणि म्हणतो, काय सांगू तुला, म्हणजे खरंच ती माझी खूप प्रेशियस गोष्ट होती. हे असं म्हणत तो आता मुद्दाम सागरच्या मनामध्ये विचार टाकत असतो की सई त्याची मुलगी आहे, इथून सुरुवात झालेली असते. तोपर्यंत सावनी आपल्या मैत्रिणींच्या सोबत येते. मैत्रिणी तिचं कौतुक करतात, म्हणजे सावनी खरंच किती सुंदर दिसतेस तू, दर दिवशी तुझं सौंदर्य खुलत चाललेलं आहे आणि आम्ही पाहिलं ना सागर तुझ्यावरती किती लट्टू होता आणि आत्ता पण लट्टू असणार आहे मला खात्री आहे, कारण ज्या वेळेला तू पार्टीमध्ये यायचीस तुझ्या पुढे मागे करायचा त्याचं तुझ्यावरती खूप सारं प्रेम होतं आणि तुमच्या दोघांची जोडी किती छान दिसायची, दोघंही खूप हँडसम दिसायची. एक मैत्रीण म्हणते, नाही नाही दोघं कुठले हँडसम, हा म्हणजे सावनी खूप छान दिसायची.
पण त्यावेळेला सागर एकदम चंपू होता, चंपू. हां, सागर आत्ता डॅशिंग झालाय. दुसरी म्हण मैत्रीण म्हणते, हो तर आत्ता सागर कसला डॅशिंग झालाय आणि कसला भारी दिसतो. पण किती काही असलं ना तरी तुमच्या दोघांचंच कपल एकदम छान वाटतं, खूप सुंदर. असं म्हणत मैत्रिणी आता सावनीचं कौतुक करत असतात. सावनी आणि सागर यांच्या जोडीचं कौतुक करत असतात आणि मुद्दामच सावनीने मुक्ताला जवळ बोलवून हे सगळं ऐकायला लावलं भाग पाडलेलं असतं. इकडे आता हर्षवर्धन म्हणतो, तुला काय वाटतं की या पार्टीमध्ये किंवा या ठिकाणी झालेल्या पार्टीमध्ये काही वर्षापूर्वी तू मला आणि सावनीला रंगे हात पकडलंस, त्याच वेळेला आमचं अफेअर सुरू झालं होतं का? अजिबात नाही. आमचं अफेअर सुरू होण्यामागे एक वेगळीच कारणं होती. म्हणजे हे तू जे पकडलंस ना त्याच्या खूप आधीपासून आमचं अफेअर चालू होतं. म्हणजे ज्या वेळेला सावनी सांगायची की ती पार्लरमध्ये चालले, ती मार्केटमध्ये चालले किंवा तिच्या आईकडे चालले, त्यावेळेला ती आम्हाला येऊन भेटायची. आम्ही दोघंजणं एकमेकांना खूप आधीपासून ओळखतोय आणि त्याचमुळे मी तुला म्हणतोय माझी सई माझी सई. यावरती चिडलेला सागर म्हणतो, ह्याचा संबंध तरी काय? हर्षवर्धन म्हणतो, हो, कारण ज्या वेळेला सईच्या वेळेला सावनी प्रेग्नंट होती ना तेव्हा. आता असं वाक्य आल्यावरती सागर चिडतो, त्याची कॉलर धरतो आणि काय तुझ्या मनामध्ये काय बोलतोयस तू, सईच्या वेळेला प्रेग्नंट असताना काय बोल लवकर. यावरती हर्षवर्धन म्हणतो, जाऊ दे रे, कुठे तू स्वतःला त्रास करून घेतोयस. सागर म्हणतो, मला सत्य कळायला पाहिजे, बोल लवकर. त्यावेळेला हर्षवर्धन स्वतःची स्टोरी रचत सांगतो, म्हणजे ना ज्या वेळेला आम्ही दोघंजणं भेटायचो गुपचूप, त्यानंतर खूप दिवसांनी तू आम्हाला पकडलंस आणि त्याच दरम्यानी हे बघ इकडे ती प्रेग्नंट झाली होती, म्हणूनच मी माझी सई माझी सई म्हणतोय ना, कारण सई ही माझी मुलगी आहे. ती सई सागर कोळी नसून सई हर्षवर्धन अधिकारी आहे. कारण ज्या वेळेला माझ्यासोबत सावनी होती तेव्हाच ती प्रेग्नंट झाली होती आणि त्यामुळे सई माझी मुलगी आहे हे सावनीने पण कन्फर्म केलंय. त्यामुळे तू मनातला गिल्ट काढून टाक की सई तुझी मुलगी आहे, तू तिला मिळवलेस. सई फक्त आणि फक्त माझी आहे आणि माझीच राहणार. यावरती सागर चिडतो आणि हर्षवर्धनची कॉलर पकडतो आणि म्हणतो, खबरदार, तुझी हिंमत कशी झाली हे सगळं बोलायला. यावरती हर्ष म्हणतो, बोलायला हिंमत काय, पण तुला खरं काय ते कळालंच पाहिजे ना, तुझ्यापर्यंत खऱ्या बाबी पोहोचल्या पाहिजेत. यावरती सागर म्हणतो, तू खोटं बोलतोयस. यावरती हर्ष म्हणतो, तू काळजी करू नकोस, मी माझ्या सईला परत मिळवणार आहे आणि त्यासाठी कोर्टामध्ये मला जावं लागलं ना तरी बेहत्तर, कोर्टामध्ये मी सईची कस्टडी मिळवून राहीन आणि त्यासाठी मला कोणत्याही प्रकारची टेस्ट करायला लागली तरीसुद्धा ती टेस्ट करायला मी समर्थ आहे किंवा मी तयार आहे. असं म्हणत हर्षवर्धन आता एक मोठाच डाव टाकतो, ज्याच्यामुळे सागरला अडकवण्याचं काम करतो. पण हर्षला माहीत नसतं सागरला अडकवणं आत्ता इतकं सोपं नाही, कारण सागरच्या पाठीशी ठामपणे मुक्ता उभी आहे.
पण त्यामुळे दारूच्या नशेमध्ये हर्षवर्धन खरंच बोलतोय असं आता इकडे सागरला वाटतं आणि सागर खूप एकदम अस्वस्थ होतो. हर्षवर्धन म्हणतो, अरे तू अस्वस्थ होऊ नको, कधी ना कधीतरी तुला सत्य कळणारच होतं, ते सत्य मी तुला आत्ता सांगितलं, असं म्हणत तो मुद्दाम सागरला चिडवतो आणि आता सागर चिडतो. सई खरंच त्याची मुलगी आहे का ही शहानिशा न करता तो आता हर्षच्या बोलण्यावरती एका झटक्यात विश्वास ठेवतो आणि तेच आता मुक्ता त्याला समजावून सांगणार असते. तोपर्यंत इकडे आता मुक्ता विचार करते, कसला माणूस आहे, म्हणजे इथे आल्यापासून मी काय करते किंवा मी कुठे आहे ही एक चौकशी पण त्याने केली नाही. आणि ती पाहते तर सागर दारू पीत बसलेला असतो. मग मात्र मुक्ताला अधिकच राग येतो आणि मुक्ता आता सागरकडे यायला निघते, त्याला काही विचारणार, पण सागरच्या डोक्यामध्ये हर्षने सांगितलेलंच असतं की सई ही माझी मुलगी आहे, सई ही माझी मुलगी आहे. आणि आता त्याचे डोळे लाल झालेले असतात आणि एकटाच मुक्ताला पार्टीमध्ये सोडून आता सागर घरी येतो. सागर घरी आल्यावरती सई सांगत असते, डॅडा सांग ना, म्हणजे मुक्ताई कुठे आहे, मुक्ताई कुठे आहे, असा एकच घोष लावत ती आता सागरच्या समोर येते आणि सागरला पुन्हा एकदा हर्षचं बोलणं आठवतं की सई माझी मुलगी आहे आणि त्यानंतर चिडलेला सागर सईला झिडकारतो. हे सगळं दृश्य आता मात्र नुकतीच घरामध्ये एंटर केलेली मुक्ता पाहते आणि ती आता सागरवरती खूप चिडते. सईला ती आत पाठवते आणि म्हणते, हिंमत कशी झाली सईवरती हात उगारायची, तुमची हिंमत कशी झाली, चालते वा इथून, माझ्या सईला जो कोणी त्रास देईल त्याला मी सोडणार नाही, असं म्हणत ती आता सागरला चांगलाच दम देते की माझ्या सईपासून चार हात लांब राहायचं, जर तिच्यावरती हात उगारण्याचा प्रयत्न केला तर गाठ माझ्याशी आहे. मुक्ता आणि सागरच्या ह्या गोड नात्यामध्ये गोड भांडणाची सुरुवात झालेली आहे आणि मालिका आता कोणत्या वळणावर जाणार पाहणं रंजक ठरणार आहे.